कधी कधी आगळी वेगळी भाजी खाण्याची सुद्धा ना एक वेगळीच मजा असते. तर आज आपण अशीच महाराष्ट्रामध्ये आवर्जून घरोघरी ही भाजी केली जाते, ती म्हणजे हरभऱ्याची गरगटी. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या हरभऱ्याची भाजी जेव्हा घरी आणली जाते ना त्यावेळी ना हिला स्टोअर करण्यासाठी ह्याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेते. त्यामुळे काय होतं, ही चांगली कुरकुरीत होते आणि ही मस्तपैकी स्टोअरही राहते. त्यामुळे आता मी हिला चांगली सुकवून झाली आहे. आता हिला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, त्यामुळे आपलं कामही सोपं होतं. आता असं मी एक वाटी हरभऱ्याची सुकी भाजी घेतली. त्यासाठी आपल्याला हिरवं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरेही ॲड केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण देखील करून झाले. आता भाजी करायला घेऊयात. त्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची भाजी घेतली आहे. त्यासाठी अर्धा वाटी आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. दोन ते तीन चमचे आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात, ज्या आपल्याला ठेचून टाकायच्या आहेत. पण त्याआधी भाजी करण्याच्या आधी सर्वात आधी एक तयारी करून घ्यायची आहे. जी हरभऱ्याची ही जी सुकी भाजी आहे त्यामध्येच आपल्याला पीठही ॲड करायचं आहे आणि ह्याला पाणीही ॲड करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, जर आपण आधी जर पाणी ॲड करून जर तर त्याच्यामध्ये जर आपण कढईत जर ह्या गोष्टी सगळ्या सुक्या गोष्टी आपण ॲड करत राहिलो ना तर त्याच्यानं खूप गुठळ्या होतात. म्हणून ह्या सर्वच गोष्टी आधी ना मिक्स करून घ्यायच्यात. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये ज्या आपण चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात त्या कापून नाही तर त्या मस्तपैकी ठेचून घ्यायच्यात. त्याच्यामुळे ना त्याची चव मात्र खूप छान येते. लसूण पण चांगला थोडा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपण मिरचीचं वाटण केलं होतं ना ते वाटण ह्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मिरचीचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता मिरची चांगली परतून झाली की जे आपण मिश्रण सगळं तयार करून ठेवलेलं ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला भाजी घट्टसर हवी आहे की थोडीशी पाणीसर हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आपण जी ह्यामध्ये भिजवलेली जी चण्याची डाळ होती ती ह्यामध्ये ॲड करायची आहे. पण पाणी ॲड करताना मात्र पाणी थोडंसं गरम असावं, त्यामुळे काय होतं भाजी ही शिजायला वेळ लागत नाही. आता ह्यामध्ये मी अजून अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, पण पाणी मात्र थोडंसं गरम घेतलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी आली की ह्याला झाकून ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. पण ही भाजी करताना मात्र गॅसची फ्लेम मात्र मीडियम असावी आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ ॲड करायचं आहे.
इथे मी एक चमचा मीठ ॲड केलेला आहे. आता आपल्याला ही भाजी झाकून ठेवायची आहे आणि चांगले पाच ते सहा मिनिटांनंतर आपली भाजी तयार होते. आता तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनटं झालेत, भाजी चांगली आपली शिजलेली आहे. जर तुम्हाला ही जरा थोडीशी अजून घट्टसर हवी असेल तर तुम्ही अजून जरा गॅसवर ठेवली तरीही चालेल. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.